मुलांना शिक्षा न करता त्यांना शिस्त लावायची म्हणजे नक्की काय करायचं? काहीतरी सोल्युशन द्या. तुम्ही कमेंटमध्ये विचारलेल्या या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे आणि त्यासाठी तुम्ही हा आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dr Aparna Pralhad Nijai आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकही करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी शारीरिक शिक्षा म्हणजे नक्की काय, ती करूनही मुलं का सुधारत नाही आणि शारीरिक शिक्षा केल्याने कोणते गंभीर परिणाम पालकांवर मुलांवर होऊ शकतात हे सांगणारे दोन व्हिडिओज मी आधी शेअर केले. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि ते तुम्ही नक्की बघून घ्या. मुलांना शिस्त लावायची म्हणजे नक्की काय करायचं हे समजून घेण्यासाठी घरोघरी घडणारा एक प्रसंग तुम्ही डोळ्यासमोर आणा. ओपन हाऊसचा दिवस. आपलं मूल आपल्यासमोर मान खाली घालून उभं आहे कारण त्याला मॅथ्समध्ये कमी मार्क मिळाले आणि ह्याच्यामध्ये भरीस भर म्हणून त्याचा मित्र रोहन, ज्याची आई आपली बेस्ट फ्रेंड आहे, त्याला खूप छान मार्क मिळालेत, अगदी 20 पैकी 20. आपला राग आपण व्यक्त करायला सुरुवात करतो आणि घरोघरी ह्याच प्रकारचा संवाद घडत असतो. नंबरचा बावळट, अक्कलशून्य आणि मूर्ख मुलगा आहेस तू, तुला 20 पैकी फक्त 12 मार्क मिळाले. अरे गाढवा, 8 मार्काचं चुकून आलायस, तुला काही लाज शरम आहे की नाही? काही नाही, मी जेव्हा तुला सांगते ना अभ्यास कर अभ्यास कर, तेव्हा तू मोबाईलवर खेळत राहतोस, टीव्ही बघत राहतो, ह्याचा हा परिणाम आहे. थांब, आजपासून तुझं टीव्ही आणि मोबाईलच बंद करून टाकते. आईच्या या चिडचिडाटावर मुलगा अगदी हळू आवाजात हातातून मोबाईल आणि टीव्ही जातो की काय ह्या भीतीने उत्तर देतो. तुला माझे 8 मार्क गेलेले दिसतात पण मी मिळवलेले 12 मार्क नाही दिसत ना. ह्याच्यावर आपला जळफळाट सुरू होतो. आपण चिडून बोलतो, मला दिसत नाहीस म्हणतोस, मग तुला त्या रोहनचे 20 पैकी 20 मार्क दिसत नाहीत का रे? तुझा मित्र आहे ना रोहन, मग त्याला कसं रे पूर्ण मार्क मिळतात आणि तुला का मिळत नाहीत? आपल्या आईने आपल्या मित्राशी केलेली आपली तुलना सहन न होऊन मुलगा उत्तर देतो, तुला रोहनचे 20 मार्क बरे दिसतात पण तुला हे नाही का दिसत त्याची आई दिवसभर घरात असते, ती त्याचा अभ्यास तर घेतेच पण त्याला छान छान पदार्थ खायला पण करून देते. तू असतेस कुठे घरात, तुला माझ्याकडे लक्ष तरी द्यायला वेळ असतो का? आपल्याच मुलाने आपल्या मैत्रिणीशी आपली केलेली तुलना सहन न होऊन आपल्या रागाचा पारा चढतो आणि घरामध्ये बॉम्ब फुटायला सुरुवात होतात. आठवा बरं, यानंतर मुलांच्या बरोबर आपण काय काय करतो ते. मुलांची लायकी काढण्यापासून त्यांना मारण्यापर्यंत आपण सर्व गोष्टी करतो. मुलांना शारीरिक शिक्षा केल्या जातात, मुलांना बराच वेळ ओणवं उभं केलं जातं, मुलांच्या बरोबर अबोला धरला जातो. त्याच्यानंतर काही दिवसांसाठी मुलांचा टीव्ही आणि मोबाईल पूर्णपणे बंद केला जातो, जेणेकरून मुलं अभ्यासाला लागतील. पण तुम्ही मला सांगा, इतकं सगळं करूनही आपली मुलं सुधारतात का? पुढच्या परीक्षेत त्यांना चांगले मार्क मिळतात का?
तर अजिबात नाही. कारण थोड्या दिवसांनी आपला रागाचा पारा कमी झाला की आपण मुलांशी पूर्ववत अगदी मजा मस्करी करायला लागतो, आनंदाने बोलायला लागतो. मुलंही सोयीस्कररित्या त्यांना मिळालेले कमी मार्क आणि पडलेला ओरडा विसरून पूर्वीप्रमाणे मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतून जातात आणि ह्याचा परिणाम म्हणजे पुढच्या परीक्षेतही त्यांना कमीच मार्क मिळतात. परत एकदा आपली चिडचिड होते आणि परत मारामारी होते आणि हे चक्र असंच सुरू राहतं. एकंदरीत काय, कोणतीही शारीरिक शिक्षा करून मुलं सुधारत नाही. आता वरच्या प्रसंगामध्ये मुलाला शिक्षा न करता शिस्त लावायची म्हणजे नक्की काय करायचं हे आपण बघूया. सर्वात प्रथम न चिडता आपलं डोकं शांत ठेवायचं, मुलाला बाजूला बसवायचं, त्याच्या खांद्यावर शांतपणे हात ठेवायचा आणि त्याला सांगायचं की तुला मिळालेले 12 मार्क हे खूप कमी नसले तरी खूप चांगलेही नाही. तुझ्या मित्राला रोहनला जर 20 मार्क मिळू शकतात तर तूही रोहन इतकाच हुशार आहेस. मग आपण दोघांनी जर थोडे प्रयत्न केले तर तुलाही पुढच्या परीक्षेत नक्कीच चांगले मार्क मिळू शकतात. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मुलाची तुलना कोणाशीही करायची असेल तर ती पॉझिटिव्ह पद्धतीने करा, निगेटिव्ह पद्धतीने अजिबात करू नका. ह्याच्यानंतर मुलाला शांतपणे विचारा की तुला काय वाटतं की तुझे 8 मार्क का गेले असतील? आपल्याला ओरडा मिळत नाही, मार बसत नाही, हे जेव्हा मुलाला कळतं तेव्हा मुलंही तुमच्याशी शांतपणे संवाद साधायला लागतं आणि स्वतःच्या डिफिकल्टीज तुमच्याबरोबर शेअर करायला लागतं. ह्या अगोदर जर तुम्ही मुलाला मारत असाल, ओरडत असाल तर लगेच तुमच्यामध्ये झालेला बदल मुलं ऍक्सेप्ट करू शकत नाही आणि त्यामुळे लगेच माझं मूल मला त्याच्या सगळ्या डिफिकल्टीज सांगेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं होणार नाही. अशा 4-5 प्रसंगामध्ये तुम्ही शांतपणे जर मुलाशी संवाद साधायचा प्रयत्न केला तर विश्वास ठेवा, 100% मुलं त्यांच्या डिफिकल्टीज तुमच्याबरोबर नक्की शेअर करतात. एकदा का मुलांचा तुमच्यावर विश्वास बसला की मुलं तुम्हाला सांगतात की मला 8 मार्क कमी मिळाले कारण मला ना हा लेसन कळलाच नव्हता, शाळेमध्ये टीचर काय शिकवते हे मला कळतच नाही, किंवा मी पेपर लिहिताना बरीच घाई केली आणि त्यामुळे मी सिली मिस्टेक्स करून आलो. अनेकदा तर असाही प्रकार बघायला मिळतो की मुलांचा गणिताचा म्हणजेच मॅथ्सचा आणि सायन्सचा बेसच कच्चा असतो, त्यांना काही बेसिक गोष्टी कळलेल्याच नसतात. तुम्ही मला सांगा, जर असं असेल तर मुलाला कितीही मारून कितीही ओरडून त्याला जास्त मार्क मिळतील का? तर कारण समजून घेऊन संवादाने आपण अनेक मार्ग काढू शकतो. जसं की मुलांना अभ्यासाचं टाइमटेबल आखून देणं, त्या टाइमटेबलनुसार मुलं अभ्यास करतायत की नाही ह्यावर देखरेख ठेवणं, मुलाला जर एखादा लेसनच कळलेला नसेल तर तो त्याला समजावून देणं, मुलांचा गणिताचा सायन्सचा बेस कच्चा असेल तर तो पक्का करून देण्याकडे लक्ष देणं आणि मुलांच्या संमतीने मोबाईल आणि टीव्हीचा एक ठराविक टाइम ठरवून त्याचे अनेक प्रकारचे मार्ग मुलांच्या बरोबर केलेल्या संवादातून निघू शकतात. काही प्रकारची शारीरिक शिक्षा न करता मुलांना त्यांची चूक समजावून देणं, त्याच्यातून त्यांना योग्य मार्ग दाखवणं आणि ह्या योग्य मार्गावर त्यांना चालायला मदत करणं ही त्रिसूत्री म्हणजेच तर आहे शिस्त लावणं.
मला माझे विचार पटले का? जर पटले असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि जरूर शेअर करा. जर माझे विचार पटले नसतील तर तुमचे विचार मला कमेंट्समध्ये कळवा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तेही मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.